राऊतसाहेब, रेल्वे अपघातांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आज.
मी एक विषय आधी मांडतो. तो विषय जरी महाराष्ट्राशी संबंधित असला तरी देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेशी निगडीत आहे आणि या देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेशी mumbai Delhi सारख्या आंतरराष्ट्रीय आणि संवेदनशील विमानतळावरील सुरक्षेशी या देशाचे गृहमंत्री आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री यांनी जो खेळ चालवलेला आहे त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी, तो अत्यंत घातक आहे. ह्यातून देशामध्ये घातपात, दहशतवाद ह्याला चालना मिळू शकते. काल किंवा परवा 2 दिवसापूर्वी Delhi मध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आले आणि त्यांच्या नाट्यकलेविषयी त्यांनी पत्रकारांना माहिती दिली की ते मुंबईतून Delhi ला प्रवासी विमानातून किमान 10 ते 12 वेळा वेश पालटून आले आणि नुसते वेश पालटून आले नाही तर बनावट नावाने आले. वेगळी वेगळी नावं आहेत, ते सगळे बोर्डिंग त्यांचे जप्त करावेत आधी. कोणी म्हणतात ते AP Anantrao या नावाने आले, AP Anantrao. कोणी म्हणतात A Pawar या नावाने आले, सातत्यानं वेश पालटून आले. दाढी मिशा लावल्या होत्या, मिशा लावल्या होत्या, टोप्या घातल्या होत्या, बऱ्याच गोष्टी त्यांनी केल्या असं ते स्वतःच सांगतायत. या महाराष्ट्राला रंगभूमीची फार मोठी परंपरा आहे. अनेक कलावंत या महाराष्ट्रानं रंगभूमीला दिले. विष्णुदास भावे यांनी 1842-44 साली रंगभूमीची स्थापना केली. त्यानंतर हे नवीन बारामतीचे विष्णुदास भावे निर्माण झालेले आहेत. प्रश्न तो नाही आहे. प्रश्न तो नसून विमानतळाची सुरक्षा ही किती खोकली आहे, ढिली आहे की कोणताही माणूस बनावट नावानं वेश पालटून आपल्या स्वार्थासाठी mumbai आणि Delhi सारख्या राजधानीतल्या विमानतळावर घुसू शकतो आणि त्याच अवस्थेत तो या देशाच्या गृहमंत्र्यांना जाऊन भेटतो.
याचा अर्थ या राष्ट्रीय सुरक्षेशी जो खेळ झाला या काळामध्ये, त्यात देशाचे गृहमंत्री सामील आहेत आणि maharashtra चे गृहमंत्री सामील आहेत. याचं उदाहरण घेऊन किंवा याची प्रेरणा घेऊन अतिरेकी घुसू शकतात. नाव बदलून वेश पालटून दाऊद इब्राहिम किती वेळा आला असेल यांच्या काळात मला माहीत नाही. किंवा हे जे लोक आहेत सगळे परदेशात पळून गेलेले भगोडे उद्योगपती यांचे, हे अशा प्रकारे mumbai Delhi विमानतळावरून त्यांनी प्रवास केला आहे का अनेकदा? दाऊद इब्राहिम, टायगर मेमन, छोटा शकील यांनासुद्धा ही मुभा इथे मिळाली होती का वेश पालटून येण्याची या mumbai Delhi मध्ये? हे अनेक प्रश्न आहेत. याच्यातून अतिरेकी आणि दहशतवादांना प्रेरणा मिळालेली आहे. हे जे सांगतायत, माझ्या माहितीप्रमाणे एकदा देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलं होतं की ते सुद्धा वेश पालटून, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे सरकार पाडण्याच्या आधी Delhi आणि mumbai त वेश पालटून फिरत होते, भेटत होते. माझ्या माहितीनुसार एकनाथ शिंदे जेव्हा जेव्हा Delhi ला गेलेले आहेत वेगळ्या विमानतळावरून, तेव्हा ते मौलवीच्या वेशात गेलेले आहेत. त्यांना दाढी आहेच बरं का, पण नाव बदलून ते मौलवीच्या वेशात गेल्याची माझ्याकडे माहिती आहे. ते मौलवी बनून गेले होते Delhi मध्ये. मौलवी त्यांना शोभतं ते, जरी ते धर्मवीर वगैरे चित्रपटाची निर्मिती त्यांनी केली असली आणि आनंद दिघे यांचे ते शिष्य वगैरे म्हणत असले तरी अनेकदा Delhi त ते मौलवीच्या वेशात आले, मौलवीच्या, मी I repeat, आणि अमित शहांना भेटले नाव बदलून. अजित पवार वेषांतर करून नाव बदलून Delhi त येतात, विमानतळावर त्यांना कोणी रोखत नाही दोन्ही. एकनाथ शिंदे नाव बदलून वेषांतर करून येतात, त्यांना विमानतळावर कोणी रोखत नाही. खोटं, याचा अर्थ त्यांनी बनावट ओळखपत्र बनवलेली आहेत.
एक नवीन विषय आहे. mumbai बँक.
पण त्यांनी बनावट ओळखपत्र बनवलेली आहेत. पॅन कार्ड असेल, पासपोर्ट असेल, आधार कार्ड असेल, कारण ओळखपत्राशिवाय सोडणार नाही विमानतळावर. या सगळ्याची राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीनं गांभीर्यानं दखल घेऊन चौकशी होणं गरजेचं आहे. आणि यांनी जे प्रवासामध्ये बोर्डिंग कार्ड्स किंवा ओळखपत्र वापरले ती जप्त करून अजित पवार आणि इतर काही लोकांवरती गुन्हे दाखल करून राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली त्यांची चौकशी होणं गरजेचं आहे. यातून त्यांनी अतिरेकी आणि दहशतवादांना प्रेरणा दिलेली आहे.
सर, या सगळ्या संदर्भात तुम्ही पार्लमेंटमध्ये काय आवाज उठवणार आहात का? हा सगळा मुद्दा तुम्ही त्यांच्याकडे मांडणार आहात?
आम्ही maharashtra तले काही प्रमुख लोक याच्यावर चर्चा करणार आहोत. आमच्यासाठी अत्यंत गंभीर हा विषय आहे. प्रश्न अजित पवारांचा किंवा अमित शहांचा नाही आहे.
या देशामध्ये चीन का घुसला आहे, काश्मीरमध्ये अतिरेकी का घुसत आहेत, हे अमित शाह, एकनाथ शिंदे यांनी दाखवून दिलं आहे. ही तालीम त्यांनी दाखवून दिलेली आहे. आता तुम्ही mumbai बँकेचा प्रश्न जो आहे त्याच्याविषयी बोला.
mumbai बँकेचं जे प्रकरण आहे, त्यांना पशुसंवर्धन विभागाची 3 एकर जागा देण्यात आली, त्याचा GR निघाला, वेबसाईटवरती अपलोड करण्यात आला, आता तो गायब करण्यात आला, काढून घेण्यात आला.
हो, काय घोटाळा काय आहे,
3 एकर जागा दिली mumbai बँकेला.
काय गरज काय आहे विकण्यासाठी? जशी महानंदा विकली, हे काय करतील याचा भरोसा नाही आहे. जरी त्यांनी वेबसाईटवरून त्यांच्या तो GR रद्द केला असला तरी माझ्याकडे तो GR आहे. या चोऱ्या लांड्या लबाड्या ज्या चाललेल्या आहेत सध्या mumbai आणि maharashtra मध्ये, त्या लपून राहणार नाही आहेत. 3 एकर जमीन ही mumbai बँकेला दिली नसून mumbai बँकेचे सध्याचे जे भाजपा प्रणित अध्यक्ष आहेत त्यांच्या घशात घालण्यासाठी दिली होती. पण हे भांडं उघडं होईल, हे भांडं उघडं होईल म्हणून त्याने वेबसाईटवरून काढली, पण पुरावे समोर आहेत.
सर, भारतीय जनता पक्ष सावरकरांचा मुद्दा ही रणनीती म्हणून या विधानसभा निवडणुकीत वापरणार आहे अशी चर्चा खूप सुरू झाली आहे.
सरकारने जाहिरातीसाठी
त्या पद्धतीचे नेते देखील बोलत आहेत.
बघा, वीर सावरकर हा रणनीती म्हणून वापरण्यापेक्षा बरं का त्यांना भारतरत्न द्या अशी आमची मागणी कायम राहील. आमच्यासाठी वीर सावरकर श्रद्धेचं स्थान आहे, राजकीय रणनीतीचं नाही. आम्ही वारंवार मागणी करतो की वीर सावरकरांना सन्मान द्यायचा असेल तर त्यांना तत्काळ भारतरत्न या किताबानं सन्मानित करावं. तुम्ही अनेकांना दिल्यात भारतरत्न, मला त्यांच्यावर टीका करायची नाही. अनेकांना म्हणजे ज्यांची नावंही माहीत नाहीत आम्हाला, असे तुम्ही लोकसभा निवडणुकीआधी अनेक राज्यातल्या नेत्यांना भारतरत्न दिलं जे राज्यस्तरावरचे नेते आहेत. पण स्वातंत्र्य लढ्यातला हा महान नेता, क्रांतिकारक, क्रांतिकारकांचा शिरोमणी वीर सावरकर यांना राजकीय रणनीती वगैरे जे काय आहे ना, हे जरा शब्द थांबवा, भारतरत्न द्या आणि मग आमच्याकडे या.
राज्य सरकारने आता जाहिरातींसाठी 270 कोटी 5 लाखांचा निधी आवंटित केलेला आहे आणि तो दिला जाणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या निधीकडे कसं बघता?
270 हा फारच कमी आकडा आहे या सरकारसाठी. आमदार खरेदी करायला जर 3,000 4,000 कोटी खर्च करतात तर स्वतःच्या प्रसिद्धीसाठी 200-250 कोटीमध्ये काहीच नाही. maharashtra वर साधारण 8 लाख कोटीचं कर्ज आहे. 8 लाख कोटीचं कर्ज आहे maharashtra वर. शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही. वित्त आयोगानं ताशेरे मारलेले आहेत, राज्याच्या अर्थ मंत्रालयानं ताशेरे मारलेले आहेत, तरीही स्वतःच्या प्रसिद्धीची जी खाज आहे ती काय यांची भागत नाही.
सर, महायुतीमध्ये नवनिर्माण सेना ही तिसरा भिडू होण्याचा प्रयत्न होतोय आणि त्याबद्दलचे प्रयत्न देखील सुरू झाले.
सर, तुमच्या भाषणामध्ये काल तुम्ही
<laughs> बघा, मी सुपारीबाजांबद्दल बोलत नाही, वारंवार चाललेलं आहे. कधी काळी लोकसभेत त्यांची वेगळ्या पक्षाची सुपारी होती, विधानसभेत वेगळ्या पक्षाची सुपारी आहे, बरं का. maharashtra त सुपारीचे जे पीक आलेलं आहे, maharashtra च्या राजकारणात, देशाच्या राजकारणात सुपारीचं पीक आलेलं आहे, बरं का. तशा सुपाऱ्या सगळ्या भारतीय जनता पक्ष आणि मिंदे गट कनोटीला बांधून सुपारी फिरत असतात, हव्या तेव्हा फोडायच्या, कातरायच्या. काय आपलं
ईडीच्या प्रश्नासंदर्भात काल तुम्ही संसदेत बोलला. MSPच्या बाबतीत देखील समर्थन मूल्य हे तुम्ही आंध्र प्रदेश आणि बिहारच्या बाबतीत मांडलेलं आहे. काय नक्की सविस्तर याबद्दल सांगा.
जर तुम्ही बजेट पाहिलं, हे काय केंद्रीय बजेट वाटतच नाही ना. ज्याला आपण युनियन बजेट म्हणतो ते युनियन बजेट म्हणजे देशाचं बजेट असतं. पण या केंद्रीय बजेटमधून या देशातले जवळजवळ 17 ते 18 राज्यही वगळली आहेत प्रमुख <coughs> maharashtra सह. आणि मग शेतकऱ्यांना समर्थन मूल्य मिळेल त्यांच्या शेतमालाला असं आम्हाला वाटलं होतं या बजेटमध्ये, पण शेतकऱ्यांना समर्थन मूल्य नाही, पण सरकारला ज्यांनी पाठिंबा दिला त्या समर्थनाचं मूल्य, ते समर्थन मूल्य, सरकारचं समर्थन मूल्य हे नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडूंना हजारो हजारो कोटींनी देण्यात आलं. चला, thank you.
Sir, एक काल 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 काल
sir, पत्रकारांना संसदेमध्ये एका पिंजऱ्यामध्ये बंद करण्यात आलंय. पत्रकारांना संसदेमध्ये एका पिंजऱ्यामध्ये बंद केलं आहे. संसदेमध्ये त्यांना वार्तांकन करण्याला बंदी घालण्यात आलेली आहे. कसं तुम्ही स्वतः एक पत्रकार आहात.
नाहीतरी मी स्वतः पत्रकार आहे, पण गेल्या काही काळामध्ये
नाही सर, यालाच जोडणं आहे सगळं सर.
ज्या प्रकारचं वार्तांकन सुरू होतं एकतर्फी, त्याला बहुतेक मोदी कंटाळले असतील आणि विशेषतः विरोधी पक्षनेतेपदी राहुल गांधी आल्यामुळे आणि एक मजबूत विरोधी पक्ष आल्यामुळे लोकसभेतलं, राज्यसभेतलं माहोल पूर्ण बदलला आहे. तो माहोल, त्याचं रिपोर्टिंग होऊ नये म्हणून यांना बंद करून ठेवलं का, हे आता त्यांनी सांगावं.
सर, याला जोडून असं आहे की जेव्हा शेतकरी बोलले, काल लोकसभा स्पीकर या संदर्भात स्पष्टीकरण देताना म्हणाले की जेव्हा शेतकरी आले होते ते संसदेच्या प्रिमायसेसमध्ये बोलले, त्यामुळे आम्ही हे नियम लावलेले आहेत.
आनंद अडसूळांच्या मुलांनी.
पण यापूर्वी जेव्हा सरकार बसलं होतं त्या अनेक चित्रपट अभिनेते आले, त्या अनेक सरकारबद्दल बोलले होते, त्यावेळी कुठले नियम लावले नव्हते.
आणि त्यांनी तर सगळे फोटो काढले होते, सेशन झालं होतं फोटो सेशन.
अनेक चित्रपट कलाकार आले, त्यानंतर गॅलरीतून भारत माता की जय, मोदी मोदी करणारे अनेक त्या काळामध्ये झुंडीच्या झुंडी त्यांनी घुसवल्या होत्या. पण या सरकारला कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्याच्या घामाचा त्रास होतो आणि राहुल गांधी त्यांची पीडा आहे.
राहुल गांधी त्यांची सगळ्यात मोठी पीडा आहे या सरकारची आणि ही पीडा काय दूर होणार नाही, ही इडापिडा काय दूर होणार नाही. या पिढेमुळे या सरकारचा अंत होणार आहे. चला, thank you.
Sir,
Sir,
Sir, railway
Anand अडसूळांचे पुत्र जे आहेत, त्यांनी असा आरोप केलाय की वचनभंग झाला, आम्हाला राज्यपाल करण्यात.
sir, sir, एक हिंदी में सर, Sir, Hindi में sir, sir.
Hindi, Hindi sir, Hindi. Hindi sir, Hindi जाना, हिंदी जाना. दोन तीन विषय आहे हिंदीमध्ये.
Sir, sir, Jharkhand के
आणि ज्या दुर्घटना पण
आणि रेल्वे का
चक्रधर हावड़ा से mumbai जाने वाली एक ट्रेन डिरेल कर गई, क्या कहना चाहेंगे इससे आगे क्या?
क्या कहेंगे, जब से सरकार बनी है सरकारी डिरेल हो गई है पहले दिन से. अश्विनी वैष्णव जी और उनका रेल मंत्रालय अब राम भरोसे चल रहा है. अब राम पर भी उनका विश्वास नहीं है. हमें ज़रूर सवाल उठाएंगे पार्लियामेंट में. चलिए, और
सर, वायनाड में
फोटोवार नंतर, अनिल देशमुखांच्या फोटोवार नंतर आता चित्रा वाघने काही फोटो अपलोड केले, तुमच्या पक्षातल्या नेत्यांना लक्ष्य केलं जात आहे आणि आता म्हणतात की ते आमच्याकडे पेन ड्राईव्ह आहे.
कोण म्हणताय?
चित्रा वाघ म्हणतात.
सोडून द्यावं, कोणावर बोलायचं?
वायनाडमध्ये ज्या प्रकाराने लँडस्लाईड झाली आहे, 29 लोक आहेत ज्यांची डेथ झाली आहे.
लँडस्लाईड.
कसं बघतायत आणि काय एक हे सांगा.
हा निसर्गाचा कोप आहे. उत्तराखंडमध्ये होतोय, हिमाचलमध्ये होतो आहे, वायनाडला होतो आहे. हे दुर्दैवी आहे आणि हे दुर्दैवाचे दशावतार गेल्या काही काळापासून वाढले आहे, कारण या देशातलं पाप वाढलं आहे. असं अंधश्रद्धा आहे, ही अंधश्रद्धा असं बोलणं, पण हे दुर्दैवी.
सर, वायनाड में जो लैंडस्लाइड हुआ है उसके बारे में हिंदी में क्या कहना चाहेंगे?
देखिए, बहुत ही दर्दनाक है, बहुत ही पीड़ादायक है. जैसे Delhi में 3 बच्चों की मौत हो गई, ये जैसी पीड़ा है वैसी वायनाड की पीड़ा है. हमारी संवेदना है उनके परिवार के प्रति.
Sir, sir.
Zee 24 Taas.